तब्बल चौदा हजार कोटींच्या बँक घोटाळा करून भारतातून पसार झालेल्या नीरव मोदी याची काही संपत्ती अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील तळवेल इथं असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पंजाब नॅशनल बँकेनं पंचवीसशे चौरस मीटर जमीन ताब्यात घेण्यासाठी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नोटीस जारी केली आहे. त्यामुळे नीरव मोदीचे अमरावती कनेक्शन शोधून काढणं सरकारपुढे मोठं आव्हान ठरलं आहे. पीएनबी बँक घोटाळा हा देशातील सर्वात मोठ्या घोटाळ्यांपैकी एक घोटाळा ठरला आहे. ठगबाज नीरव मोदी पंजाब नॅशनल बँकेला अकरा हजार चारशे कोटींचा चुना लावून पळून गेला होता. मात्र जनतेचा पैसा असल्यामुळे नीरव मोदी विरोधात दाखल आर्थिक गैरव्यवहाराच्या प्रकरणाला चारशे चोवीस कोटी रुपयांच्या नऊ मालमत्ता जप्त करण्याची विशेष न्यायालयानं बँकेला परवानगी दिली होती. तसेच अठ्ठेचाळीस मालमत्तांपैकी सत्तेचाळीस मालमत्ता जप्त करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहे. त्या अनुषंगानं दोन हजार एकोणवीस पासून पंजाब नॅशनल बँकेनं चौदा हजार कोटींच्या गैरव्यवहारातील प्रमुख आरोपी असलेला नीरव मोदीच्या संपत्तीचे सर्चिंग सुरू केले. त्यानुसार अमरावती जिल्ह्यात जमीन जप्तीसाठी पीएनबीनं नोटीस जारी केली आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात तळवेल येथील सर्वे क्रमांक तीनशे तेरामध्ये पंचवीसशे चौरस मीटर जमीन फरार आरोपी नीरव मोदी याच्या नावे असल्याची नोंद आहे. या जमिनीवर पंजाब नॅशनल बँकेकडून तीस जून दोन हजार अठरा रोजी कर्ज घेतल्याचं नोटीसमध्ये नमूद आहे. चौदा पूर्णांक तीस टक्के दरानं व्याजासह आठ लाख बासष्ट हजार नऊशे एक्कावन्न रुपयांची थकबाकी दर्शविण्यात आली आहे. मुंबई येथील कर्जवसुली न्यायाधिकरणाचे वसुली अधिकारी आशू कुमार यांच्या स्वाक्षरीनं नीरव मोदीच्या नावे असलेली पंचवीसशे चौरस मीटर जमीन जप्त करण्याची नोटीस जारी करण्यात आली आहे. मात्र ठगबाज नीरव मोदीचे अमरावती जिल्ह्याशी काय कनेक्शन याची चर्चा सुरू असून तपास यंत्रणेसमोर मोठं आव्हान आहे.